नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची मुगडाळ भाताची खिचडी करून दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक वाटी तांदूळ स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. नंतर एक वाटी तांदळामध्ये मी दोन वाटी पाणी घातलेले आहे. इथे मी पाव वाटी मुगडाळ स्वच्छ पाण्यात धुवून घेतले आहे. इथे मी अर्धा वाटी चवळीची भाजी स्वच्छ पाण्यात धुवून घेतली आहे. इथे मी शेंगदाणे एक वाटी शेंगदाणे मी दोन तास पाण्यात भिजत ठेवले होते. नंतर दोन तासाने मी हे शेंगदाणे परत स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. इथे मी फोडणीसाठी अर्धा लहान कांदा बारीक चिरून घेतला आहे. इथे मी मालवणी वाटण तीन चमचे घेतले आहे. या चमच्याच्या मापाने तीन चमचे मी मालवणी वाटण घेतले आहे. फोडणीसाठी तेल घेतलेले आहे. पाव वाटी फोडणीसाठी तेल घेतलं आहे. इथे मी पाव चमचा मोहरी, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग घेतलेले आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर गॅसवर मी लहान कुकर गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी आता मी पाव वाटी तेल फोडणीला घालत आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता मी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग घालत आहे. बारीक चिरलेला कांदाही घालत आहे. आता कांदा थोडा मऊसर होऊ देऊया आपण. तर मिश्रण एकजीव करून घेतले आणि कांदा मऊसर झालेला आहे. आता मी चवळीची भाजी घालत आहे, बारीक चिरून घेतलेली. मूग डाळ घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेते. आता मी एक चमचा मालवणी मसाला घालत आहे, अर्धा चमचा मीठ घालत आहे. आता आपण तीन चमचे मी इथे मालवणी वाटण घातलेले आहे. आता मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया आपण. व्यवस्थित एकजीव करून घेऊया आपण. नंतर नंतर दोन तास पाण्यात भिजवलेले शेंगदाणे घालत आहे. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया आपण. आता आता धुवून घेतलेले तांदूळ एक वाटी मी घालत आहे आणि आता मी बरोबर तीन वाटी पाणी घालत आहे. ज्या वाटीच्या मापाने मी तांदूळ, मूग डाळ वगैरे घेतले, चवळीची भाजी आणि शेंगदाणे घेतले, त्याच वाटीच्या मापाने मी बरोबर तीन वाटी पाणी घातलेले आहे. आता दोन दोन कोकमं घालत आहे. साहित्यात दाखवायचं राहून गेलं, माफ करा. दोन कोकमं घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालत आहे, कारण की सुगंध खूप छान येतो. आता आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता तीन शिट्ट्या होईपर्यंत थांबायचं आहे. तर चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस काढत आहे. आता कुकर थंड होऊ देऊया आपण. तर कुकर थंड झालेला आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. आपली मालवणी पद्धतीची मुगडाळ भाताची खिचडी झालेली आहे. आता व्यवस्थित ढवळून घेणार आहे. व्यवस्थित ढवळून झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मालवणी पद्धतीची मुगडाळ भाताची खिचडी करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.